मारे सारी भाई बंद मित्र, આપણે हक्क मागे करता आपण प्रत्येक जाग मोर्चा काढण्याचा आणि विराट एमय मोर्चा निकळण्याचं मेरा उद्देश एकच था की मळे नेणो. आर्टिकल तीनशे बेचाळीस टू अनु केवच की गोर बंजाराही आदिवासीच. जर आम आदिवासी छा तो हमें आरक्षण का दे रे कोणी, का दे रे कोणी? आरक्षण हमें मळे ना जाणो. ये मोर्चाना विस्तृत माहिती आपण संदेश देत वाळोच. आपण केवता की शिक्षण ही वाघिणीचं दूध आणि समाजारे तरुण शिक्षण लेन आज बेकार फर्रेच. वो बेकार फर्रे पाळी का आरीच की आपण एस टी आरक्षण छेनी करण. जर आपण एस टी आरक्षण मळगो तो આપણે परपऱ्या पटापट सरळ सेवा एमपीएससी युपीएससी जान प्रशासन भेट जाय. कारण देवा भाऊ मन विनंतीच की देवा भाऊ आजी अंत मतला समाजरो खूप मोर्चा निकळगेच आप तरी थांबाव आणि आम्हाला समाजानं एस टी आरक्षण दे करता मुनागाव जसं तू हमार भाईन दिनोची वसो दुसरे भाईन भी भेदभाव मत कर. हम तो ओरिजिनल आदिवासी छाच नहीं, हम आदिवासी रे नंतर भी आजी तुम्ही पुरुषे पुरावा द्यावा. जर अभ्यासक्रम सारी के जारोच की तम आदिवासी छो, प्रत्येक आयोग केरोच की तम आदिवासी छो, तरी आजी તમે पुरुषो पुरावा. प्रत्येक पुरावा ही बंजारा समाज डायचं आणि बंजारा समाज प्रत्येक आयोग सुना आयोग मुंडांगू पुरावा सादर कर मेलोच आणि प्रत्येक आयोग केरोच की तम आदिवासी छो. हमारे मेरो एक हीरा जो नुसती महाराष्ट्र कोणी भारतीय कोणी तो जगेरो महानायक हेनग्यो वसंतरावजी नाईक साहेब. जे महाराष्ट्र में जो हरित क्रांती कोई लाए है तो हमारो नाईक साहेब लायो आणि हरित हरित क्रांती पूर्ण भारत स्वीकारो, वो नंतर आशियाखंड स्वीकारो आणि नंतर पूर्ण जग स्वीकारो. आणि जर जगेम कोई हरित क्रांती लाए तो हमारो महानायक वसंतरावजी नाईक साहेब लायो. वसे महानायक आपल्या समाजात जन्म लेच तरी आपल्या समाजानं हक्के करता लढणू पडरोच. कारण मग जातू जातू देवा भाऊ एकच करतो, देवा भाऊ आमचा आता अंत बघू नका. हा समाज जंगलात राहणारा समाज आहे, खाण्याचा तो रक्त खातो, नुसती रक्त खात नाही तर वेळ प्रसंगी वाघाची शिकार पण करतो. हा वाघ आहे, बंजारा म्हणजे वाघ आहे आणि वाघाची परीक्षा आपण घेऊ नका. आपण जर विषाची परीक्षा घेत असाल तर चुकीचं ठरेल. माझं आपल्याला नम्र निवेदन आहे की बंजारा समाजाला आपण तात्काळ आरक्षण द्यावं. आणि जसं आपण जरांगे पाटील साहेबांना बोलून मान सन्मानाने आरक्षण दिलं, तसं बंजारा समाजाला सुद्धा बोलून मान सन्मानाने आपण आरक्षण द्या. आणि आरक्षण नाही दिलं तर बंजारा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. नंतर त्याचा परिणाम फार वेगळा होईल. त्या परिणामाला तुम्ही मग समोर जा, समोर जा. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय सेवालाल.